नमस्कार रसिक हो, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मंडळी, आज वाचन करीत असलेल्या भावकथेचं शीर्षक आहे आंधळा मागतो. लेखक दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया आंधळा मागतो. हॅलो सर, मी राज. ओळखलत का मला? कसे आहात तुम्ही? राज, अरे सरांचा नुकताच डोळा लागलाय रे, थकलेत थोडेसे प्रवासाने. राज, तू म्हणजे तो जोगेश्वरी मंदिराच्या समोर राहायचा तोच ना? बाईंनी विचारलं. हो बाई. आणि इतकं आठवतंय तुम्हाला? राजने आश्चर्याने विचारलं. हो मग, अरे किती कष्ट करून शिक्षण घेतलंस तू, आठवतंय ना मला? स्टेशनवर ओझी व्हायचास तू, पण शिकण्याची मोठी जिद्द हो तुला. कसा आहेस, बरा आहेस ना? काय करतोस आता? बाईंनी मोठ्या कुतूहलाने विचारलं. अहो बाई, अजूनही मी ओझीच वाहतो, पण आता खांद्यावर नाही तर गाडीतून. म्हणजे माझा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे आता, राज म्हणाला. बाई, एक विचारू का? तुमच्या आवाजात मला अशी काळजी जाणवते. सगळं ठीक आहे ना इकडे? हम्म, अरे तुम्हा विद्यार्थ्यांपासून काय लपवायचं? बाई जरा बोलत्या झाल्या. अरे ते आपल्या शाळेच्या नवीन बिल्डिंगसाठी डोनेशन जमवायचं चाललंय ना, म्हणून तुझे सर पुण्याला आले होते. एका दिवसात एक लाख रुपये त्यांनी माजी विद्यार्थ्यांकडून जमा देखील केले. शाळेच्या सेक्रेटरी साहेबांना तिकडून फोन करून तसं कळवलं सुद्धा. आणि सर पुण्याहून तळेगावला आले. हे घे एक लाख रुपयांचं पाकिट, असं म्हणत सरांनी कोटाच्या खिशात हात घातला. अरे पण पाकिटच नाही खिशात. कुणीतरी चोरलं असावं किंवा कुठेतरी पाकिट पडलं असावं, सरांना वाटलं. मग काय, इकडे तिकडे पिशवीमध्ये बघितलं पण पाकिट कुठेही मिळालं नाही. राजनी बाईंना थांबवण्याचा मध्येच प्रयत्न केला, पण त्यांचं बोलणं अव्याहतच चालू राहिलं. अरे सेक्रेटरी साहेबांचा अभिनंदनाचा फोनही आला. परवा संध्याकाळी सरांचा शाळेत सत्कार ठेवलाय ना. बरं आता एक लाख रुपये कुठून भरून द्यायचे? केवढी मोठी रक्कम आहे रे आमच्यासाठी. माझ्या मेलीच्या आजारपणामुळे होते नव्हते ते सर्व पैसे संपले बघ. आता फक्त दोनच मार्ग शिल्लक आहेत. एक ते माझं मंगळसूत्र, नाहीतर यांचं गोल्ड मेडल विकायचं आणि हे एक लाख रुपये उभे करायचे.
सरांनी अगदी काळजावर दगड ठेवून त्यांचं गोल्ड मेडल विकायचं ठरवलं. एकदा ते गोल्ड मेडल विकून पैसे मिळाले की ते सेक्रेटरी साहेबांकडे दिले की मगच सर निश्चिंत होतील. बाईंनी मन मोकळं केलं आणि मगच त्या थांबल्या. हे सर्व इकडे ऐकताना राजचे डोळे पाणावलेच. तेवढ्यात, कुणाशी ग बोलतेस? बाहेर येत सरांनी विचारलं. अहो, राजचा फोन आहे, बोलायचंय म्हणतो तुमच्याशी, असं म्हणत फोन बाईंनी सरांकडे दिला. जणू काहीही झालेलं नाही अशा आविर्भावात सर राजशी बोलत होते. राज जर बाईंशी आधी बोललेला नसता तर त्याला सरांची परिस्थिती, मनस्थिती अजिबात समजली सुद्धा नसती. हो ना. सर म्हणजे चितळे सर, वय वर्षे सत्तर आता, एक निस्वार्थी सेवानिवृत्त हाडाचे शिक्षक, मुलांवर चिडण्यापेक्षा प्रेम करणारे, कधीही छडी न वापरणारे, हसत खेळत शिकवणारे विद्यार्थ्यांचे लाडके सर. अहो सर, मी फोन अशासाठी केला होता की मला ना परवा पुण्यात रिक्षामध्ये एक पाकिट मिळालं. अहो त्यावर चक्क चितळे सर असं लिहिलं होतं. अक्षर जरा ओळखीचं वाटलं म्हणून मी ते पाकिट उचललं आणि रिक्षावाल्याला विचारलं, काय रे, माझ्या आधी कोण रिक्षात बसलं होतं म्हणून. त्याने केलेलं वर्णन तुमच्याशी मिळतं जुळतं असल्याने मला खात्रीच झाली की हे पाकिट तुमचंच राहिलं असणार. अहो म्हणून लगबगीने फोन केला, पण तुमचा फोन बंदच होता. कामे आटपून घरी आलो आणि पाकिट उघडलं तर आत एक लाख रुपये दिसले. म्हणून तुम्हाला आत्ता परत घरी फोन केला तर बाईंनी फोन उचलला. परमेश्वरा, खरंच तुझे अस्तित्व आहे रे बाबा, सर अगदी गहिवरून म्हणाले. सर ऐका ना, तुमचे अकाउंट डिटेल्स द्या बरं, मी आत्ता पैसे ट्रान्सफर करतो. ऐकून सरांच्या मनावरचा सगळा ताण नाहीसा झाला. पैसे हरवल्याच्या कटू धक्क्यापेक्षा पैसे परत मिळायचा धक्का अगदी सुखकर होता. सरांनी राजला अकाउंट डिटेल्स दिले आणि मग त्यांच्या लक्षात आलं की राजने पैसे त्यांना ट्रान्सफर करण्याऐवजी जर शाळेच्या सेक्रेटरी साहेबांनाच ट्रा डायरेक्ट ट्रान्सफर झाले तर मग ते अकाउंटमधून काढून परत सांभाळून शाळेत नेण्याची जबाबदारी तरी टळेल ना. अरे राज, सर म्हणालेच, हे बघ तू असं कर, तू ना डायरेक्ट सेक्रेटरी साहेबांनाच पैसे ट्रान्सफर कर, मी देतो तुला त्यांचे अकाउंट डिटेल्स. दुसऱ्या दिवशी सरांच्या मोबाईलच्या स्क्रीनवर मेसेज झळकला. सर, तुम्ही जमवलेले एक लाख रुपये आणि माझे अकरा हजार असे एक लाख अकरा हजार रुपये मी सेक्रेटरी साहेबांना पाठवताना नमूद केलं आहे की हे चितळे मास्तरांनी जमवलेले पैसे आहेत.
वा राज, अरे कसे बरं मानू तुझे आभार. असे चितळे सर रिप्लाय टाईप करत असतानाच राजचा पुढचा मेसेजही आला. सर, मी शिकत असताना माझी परिस्थिती खूप गरिबीची होती. अहो, तुम्ही ट्युशनची फी न घेता मला शिकवलं, मला वेळोवेळी मदत केली. मी जो काही आहे तो फक्त तुमच्यामुळेच. सर, गुरुदक्षिणा म्हणून मी तुम्हाला एक छोटीशी भेट पाठवत आहे, प्लीज त्याचा स्वीकार करा. पुढच्याच क्षणी सरांच्या अकाउंटमध्ये दोन लाख रुपये जमा झाले होते. म्हणतात ना, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. काय मंडळी, आवडली ना कथा? नक्कीच तुम्हाला सुद्धा तुमच्या चितळे मास्तरांची आठवण झाली असणार. अहो मग अभिप्रायात नक्की लिहा. बरं, अजून एक विशेष, आता आपलं सस्नेह चॅनल यूट्यूबप्रमाणेच Spotifyवर सुद्धा उपलब्ध आहे हो. तेव्हा यूट्यूब, Spotify दोन्हीवर आजचे कथावाचन लाईक करा, शेअर करा आणि हो, आपलं चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.